हाय, मी kokanchikanyasapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि घाई गडबडीमध्ये आता आम्ही निघालोत. मंथनची आज आहे तबल्याची Exam, दुसरी परीक्षा आहे तबल्याची, तर त्याच्यामुळे आता वाशीला निघाले ऑटो करून. तर इथे वाशीला पोचते. तर इथे वाशीला मी पोचली, अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालय मंडळ. तर इथे सगळ्या जे Exam असतात ना, म्हणजे तबल्याच्या, पियानो, त्यानंतर कथ्थक, गायनाच्या सगळ्या Exam असतात, तर त्या इथे होतात. तर मग मागच्या वर्षी मंगेश आले होते मंथनसोबत, तर ह्या वर्षी मी आली. तर इथे चार्ट लावलेला आहे त्यांनी, म्हणजे कोणत्या टायमिंगमध्ये कोणाकोणाचं होणार आहे. मंथनचं नाव पण आहे. मंथनला दोन ते तीन टाईम दिला होता, तर त्याच्यामुळे आता इथे एक्सायटेड पण आहे आणि सगळं म्हणजे थोडंसं प्रेशर पण आलेलं आहे. तर मंथनचा फ्रेंड पण आहे, अजून बरेचसे आहेत, पण ज्यांना ज्यांना जसं जसं टाईम दिलेलं तसे तसे इकडे आले. तर थोडंसं म्हणजे त्यांचा लंच टाईम झाला आहे, त्याच्यामुळे आम्ही बाहेर इथे वेट करत थांबलो. आणि इथे मंथन मंगेश सावंत तबल्याची Exam आहे दोन ते तीन. तर जाण्याआधी इथे हॉल तिकीटवरती साईन वगैरे करून घ्यायची. त्यानंतर मंथनचा आहे चौथा नंबर, म्हणजे Exam च चार नंबरला त्याची घेणार, एक एक Exam घेतात. तर मंथनचा हा फ्रेंड आहे राजवीर, तर त्याची फर्स्ट आहे आणि त्यानंतर मंथनची पण होईल. पोरग्याची परीक्षा ना आई टेन्शन. आणि हे बघा बिनकाळजी. व्यवस्थित द्या. वेट करते मंथन. तर मंथन इथे हॉल तिकीट घेऊन आतमध्ये Exam द्यायला गेलेला आहे. राजवीरची झालेली Exam. तर इथे खूप सारे पॅरेंट्स आहेत असे की वेटिंग करतायत, म्हणजे ज्यांना जसं टाईम दिले तसे तसे आलेले आहेत. तर मंथनची पण मंथनची Exam झाली, मस्त गेला बोलला, फक्त मम्मी मला मस्त गेला. तर बाकीचं मी त्याला घरी जाऊन विचारते. तर ऑटो करून आम्ही डिरेक्टली पोहोचतो घरी आणि ऊन पण खूप आहे, तर बस बसची वाट बघण्यात काय अर्थ नव्हता, तर त्याच्यामुळे आम्ही डिरेक्टली ऑटो करूनच आता घरी पोहोचतो. आणि जे जे काय त्याला सगळं विचारलं होतं तर ते मी त्याला घरी जाऊन विचारते की तुला पेपर कसा गेला, म्हणजे सरांनी काय विचारलं काय नाही ते. आणि त्याला तबल्याची आवड आहे, त्याच्यामुळे मी म्हणजे प्रेशरने नाही टाकलेलं आहे, त्याला आवड आहे भजनाची, म्हणजे लहानपणापासूनच त्याला भजनाची आवड आहे. त्याच्यानंतर तो म्हणजे त्याला असं तबला वगैरे वाजवायची आवड आहे, तर त्याच्यामुळे मी त्याला तबल्यामध्ये तिकडे जॉईन केलेलं आहे. आणि बाकीचं सगळं तुम्हाला काय असेल ते मंथन घरी गेल्यानंतर सांगेल. सांग आता पेपर कसा गेला तुझा, काय विचारलं?
माझा पेपर खूप छान गेला. काय नशी तबल्याची माहिती आणि खूप सारे असे डेफिनेशन विचारलेले बस, आणि खूप छान गेला पेपर, इझी होता, सेकंड Exam होती, भारी गेला. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि जर आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल लाईक करा आणि कॉमेंट्स करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.